D Y S P, A C P Rukmini Galande madam, Shinde sir, त्याच्यानंतर विलास कोळेकर सर यांनी सर्वांनी आम्हाला इथं आयोजित बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला सर्वांचा ऋणी आहे. जसं सरांनी सांगितलं की आमच्या मॅडमही ह्या वर्षी माझ्यासोबत त्यांना ए बी डी ओ पद मिळालेलं आहे आणि राज्यसेवेमधून राज्यसेवेमधून नवरा बायकोचं सिलेक्शन होण्याची ही कदाचित बोटावर मोजण्या एवढीच घटना आहे, दुसरी तिसरी घटना असावी. तर thank you sir ते इंट्रोडक्शन दिल्याबद्दल. तर हां, म्हणजे आहेत आहेत पुढच्या माझ्या पार्टमध्ये येणार आहेत. <laughs> नक्की सर, नक्की गणेशोत्सवाला सुद्धा येऊ. माझं इंट्रोडक्शन थोडंसं सांगतो मी. माझं मूळ गाव हे देवदैठण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. म्हणजे नावातच सगळं काही आहे. आणि ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे की अहिल्यादेवी होळकरांचा जन्म ज्या जिल्ह्यात झाला त्या जिल्ह्यात माझा जन्म झाला आणि त्यांचे संस्कार लहानपणापासून आमच्यावरती झाले. तर त्यामुळं हे आज या ठिकाणी तुम्ही आमचा जो सत्कार केलाय, म्हणजे मी मला आठवतंय की दोन हजार सतरापासून मी एम पी एस सीचा अभ्यास करतो. ह्या शास्त्री मी राहायला सिंहगड रोडला, माझं कॉलेज सिंहगड कॉलेजला झालेलं असल्यामुळं त्यामुळे इकडे कधी पुस्तकांसाठी आलो, मित्रांना भेटायला आलो तर ह्या अहिल्या लायब्ररी समोरून सातत्यानं जाण्याचा योग यायचा आणि ते लायब्ररीकडून बघायचो की ह्या लायब्ररीतून होणाऱ्या यशस्वी विद्यार्थ्यांची संख्या ही कदाचित सिटीमध्ये सर्वाधिक असेल, ह्या लायब्ररीमधून यशस्वी होणारे. त्यामुळे ते एक आदरयुक्त स्थान होतं ह्या लायब्ररीचं. मला ह्या लायब्ररीत कधी म्हणजे असा शिकण्याचा किंवा अभ्यास करण्याचा योग नाही आला, परंतु सातत्याने इथून जाताना ते एक अहिल्यादेवींचं जे बाहेर नाव लावलेलं आहे त्याचा तो एक अभिमान आम्हाला वाटायचा की आम्ही त्या जिल्ह्यात जन्म झालेला आहे आमचा. तर माझ्याबद्दल थोडंसं सांगायचं म्हणजे माझा जन्म श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण ह्या गावचा, म्हणजे एक खेडगाव आहे. माझे वडील शिक्षक, आई गृहिणी. माझं प्राथमिक शिक्षण आणि दहावीपर्यंतचं शिक्षण जे आहे ते श्रीगोंदा तालुक्यामध्ये झालं, रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये. अकरावी बारावीचं शिक्षण पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे आणि त्यापुढे इंजिनिअरिंगचं शिक्षण सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथून झालं. एम पी एस सी करायचं हे थोडंसं लहानपणापासून स्वप्न होतं, परंतु कॉलेजला असताना शेवटच्या वर्षी तीन मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये माझी प्लेसमेंट झाली. आणि मग प्लेसमेंट झाली आहे, काही कुटुंबाच्या पण अडचणी होत्या, त्या कुटुंबाला हातभार लावणं त्या काळची गरज होती, म्हणून I T कंपनीमध्ये नोकरी केली. नोकरी करत करत गेलो, पाच वर्ष I T service केली मी. त्यानंतर एक पॉईंट आला की आता घरचं सगळं सेटल झालेलं आहे आणि आपलं जे लहानपणापासूनचं स्वप्न आहे ते आपण परस्यू करू शकतो. म्हणून दोन हजार सतरा साली घरच्यांबरोबर चर्चा करून, म्हणजे माझ्या मनाने डिसिजन घेतलेला नव्हता तो, घरच्यांबरोबर चर्चा करून तो जॉब सोडला मी. फक्त लहानपणापासून माझं शालेय बॅकग्राऊंड पण चांगलं होतं, म्हणजे वर्गात पहिला नंबर येणं वगैरे जे आहे तर ते खेडेगावात असल्यामुळे डबक्यातलं बेडूक जे असतं त्या प्रकारे होतं ते.
हा म्हणजे शेवटी खेडेगावच ना, किती विद्यार्थी संख्या असणार, आणि तिथे शेवटी तालुका प्लेस पण नव्हती ती. तर तिथे पहिला नंबर यायचा, दहावीच्या केंद्रावरती पहिला नंबर यायचा. लकीली अकरावी बारावीचे मार्क्स चांगले होते, सिंहगड कॉलेजला ऍडमिशन झालं, प्लेसमेंटही झाली. त्यामुळं लहानपणापासून तर एक होतं की सातत्यानं यशस्वीच होण्याचं किंवा अपयश हे कधी आलेलंच नव्हतं असं म्हटलं तरी चालेल. जे जे हवं होतं म्हणजे इंजिनिअरिंगचं ऍडमिशन सुद्धा सिंहगडलाच व्हावं अशीच एक स्वप्न होतं. म्हणजे सीओईपीचं वगैरे स्वप्न नव्हतं, कारण आपलं आपल्याला माहिती होतं की आपली रेंज किती आहे ना, तर त्या रेंजमध्ये स्वप्न बघितलेलं होतं. त्यामुळे सिंहगडला ऍडमिशन झालं. लकीली आमच्या शिरूरचे विद्याधामचे विद्यार्थी जे होते ते मल्टिपल विद्यार्थ्यांचं ऍडमिशन तिथे होतं. त्याच्यानंतर प्लेसमेंट चांगल्या कंपनीत झाली, जॉब चांगल्या चांगल्या कंपन्यांमध्ये मिळाला. म्हणजे ॲक्सेंचर, इन्फोसिस आणि कॉग्निजंट ह्या तिन्ही खूप चांगल्या नावाजलेल्या कंपन्या तुम्हाला माहिती असतील. ह्या कंपन्यांमध्ये कॉलेजमधून प्लेसमेंट झाली. म्हणजे आजची कंडिशन थोडीशी जॉबची बघितली किंवा I T क्षेत्राची बघितली तर थोडीशी नाजूक झालेली आहे. आमच्या काळात लकीली दोन हजार बारा साली मी पासआउट झालो तेव्हा चांगलं होतं. तर हे सगळं करिअर चांगलं सुरळीत सुरू असताना काय म्हणतो आपण, एखाद्याला काहीतरी वेड वेडसरपणाचा झटका आल्यासारखं झाला आणि मी जॉब सोडला घरच्यांबरोबर चर्चा करून. आणि मग दोन हजार सतरा साली जो जून जुलै महिन्यामध्ये अभ्यास सुरू केला. त्यानंतर अठरा एकोणवीस एकोणावीस साली फूड सप्लाय इन्स्पेक्टर ह्या पदावरती माझं सिलेक्शन झालं. परंतु आय टीची चांगली क्षेत्रातली नोकरी होती आणि स्वप्न जे होतं ते राज्यसेवेमधून क्लास वनच व्हायचं हेच स्वप्न होतं. म्हणजे क्लास टूचं पण स्वप्न नव्हतं, खरं सांगतोय मी तुम्हाला. कारण ज्यावेळेस ह्या क्षेत्रामध्ये आलो त्यावेळेस माझे एक मित्र आहेत किशोर मराठे तहसीलदार, तर त्यांनी मला इकडे कोणती पुस्तकं वाचावीत, कशा पद्धतीने अभ्यास करावा ह्याचं गायडन्स दिलेलं होतं. आणि त्यांना माझं बॅकग्राऊंड प्लस I टीचा एक्सपिरियन्स हे सगळं माहिती असल्यामुळे त्यांचं सातत्याने एकच सांगणं असायचं की सागर, तुला जर ह्या क्षेत्रात यायचं असेल तर तुझ्यासाठी टॉपच्या तीन सर्व्हिस मिळाल्या तरच तू ह्या क्षेत्रामध्ये ये, किंवा क्लास वन पैकी पण टॉपची मिळाली तरच ये. तर ह्या वर्षी मला डीवायएसपी पण मिळत होतं, परंतु हा माझा डिसिजन होता की तहसीलदार पद मी निवडलं, कारण आमच्या दोघांचं सिलेक्शन झालेलं आहे, फॅमिलीला वेळ मिळणं किंवा आमच्या दोघांनाही सोबत राहण्यास जी मदत होणं, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता मी तहसीलदार पद घेतलेलं आहे. तर दोन हजार सतरा पासून जो अभ्यास सुरू केला, फक्त फूड सप्लाय इन्स्पेक्टर हे एक पद सोडलं तर दोन हजार बावीसच्या परीक्षेपर्यंत मला कोणतंच पद मिळालं नव्हतं. म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला खूप लोक दिसतात, कंबाईन मधून पी एस I झाले, एस टी I झाले, एस ओ झाले, राज्यसेवेतून ग्रुप बी मिळाली, काही सरळ सेवेतनं बाकीची पदं मिळाली, मला एकही पद मिळालं नव्हतं. म्हणजे लहानपणापासून टॉपर असलेला विद्यार्थी, शिक्षकाचा मुलगा, कायम ब्लू आईड बॉय राहिलेला आहे विद्या शिक्षकांचा, असा विद्यार्थी जेव्हा सातत्यानं अपयशी होतो त्यावेळेस बघणाऱ्यांची मानसिकता, आणि ते पण जॉब चांगला होता. हे सगळं म्हणजे गावाकडे तर अशा चर्चा होतात की पोरगं बिघडलं, म्हणजे लिटरली सांगायचं, माझं वय आता बत्तीस तेहतीस झालंय माझं, तर त्या काळात चर्चा पण अशी व्हायची की त्यांनी तिकडंच लग्न केलंय, त्याने तिकडंच त्याला फॅमिली झाली, त्याला मुलं झाले, असं काही नव्हतं, पण चर्चा अशा व्हायच्या. तर ह्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टींपासून तुम्हाला दूर राहावं लागतं. आणि मला माहिती आहे आपण सगळे ॲस्पिरंट आहात, सगळे अभ्यास करताय, तुमच्याही घरी नातेवाईकांमध्ये काही ना काही पाठीमागं, म्हणजे काही नातेवाईक नक्कीच सपोर्ट करणारे असतात. आपल्या आई वडिलांसारखा, भावा भावासारखा, फॅमिलीसारखा सपोर्ट एवढं कोण करत नाही, परंतु काही नातेवाईक तरी सपोर्ट करणारे असतात. परंतु शेवटी नातेवाईक हे नातेवाईकच असतात ना, आहे का नाही? म्हणजे नातेवाईक कमी नातेवाईट जास्त, असा तो प्रकार आहे. तर माझ्या बाबतीतही ते झालं, तरी मी म्हणजे डगमगलो नव्हतो, कारण मला एक माहिती होतं की माझा तो दिवस येणार आहे. म्हणजे आता थोडंसं विषयांतर करतो की जे लॉटरी खेळणारे किंवा जे सट्टा खेळणारे असतात ना, त्यांना वाटतं बघा की आपला कधी ना कधी एक दिवस येणार आहे ना, आपला सट्टा लागणार आहे. तर तसला काही सट्टा नव्हता माझा, आपला कष्टावरती होता. कष्ट होतं, मेहनत होतं, स्मार्ट वर्क होतं. म्हणजे फक्त नशिबावरती अवलंबून चिठ्ठी काढण्याचा प्रकार तो नव्हता. कारण मी सातत्यानं दोन हजार अठरा पासून, अठराची प्रिलिम फेल झालो, एकोणावीस ते बावीस सगळ्या मेन्स दिल्या, दोन वेळा इंटरव्ह्यू दिला, फूड सप्लाय इन्स्पेक्टर निघाली होती, कंबाईनच्या सगळ्या मेन्स मी देत होतो. माझं सिलेक्शन झालं नाही, कंबाईनच्या सगळ्या मेन्स देत होतो. राज्यसेवेची तयारी करत असल्यामुळे थोडं कंबाईनकडे दुर्लक्षच होतं माझं, कारण करायचं तर राज्यसेवाच होतं. तर अशा प्रकारे अपयशी होत होत हा यशाचा प्रवास माझा झालेला आहे. आणि मला माहिती आहे आपल्यापैकी अनेक जण खूप वर्षांपासून हा प्रयत्न करत असतील, तर त्यांच्यासाठी मला एक गोष्ट सांगायची की जरी आपण आज अपयशी होत असाल तरी आपली मेहनत ही कंटिन्यू ठेवा, आपल्या मेहनतीवरती विश्वास ठेवा, कष्टाला तुमच्या स्मार्ट वर्कची जोड द्या. आणि अपयश जरी आलं तरी त्याच्यासाठी मला दोन वाक्य सांगायचे आहेत की भावना मांडू नकोस बाजारात, लोकांच्या हसण्याचं कारण होतं. भावना मांडू नकोस बाजारात, लोकांच्या हसण्याचं कारण होतं. तुझ्या डोळ्यातल्या आसवांना सुद्धा स्वतःच पिऊन लढावं लागतं. म्हणजे जे काय करायचंय ना ते आपल्यालाच करायचंय, आपल्या कष्टाशी आपण प्रामाणिक असलं पाहिजे. मॅडमनी मग अशी सांगितलं की पुण्यामध्ये आल्यानंतर लोक ज्या पद्धतीने भटकतात आणि ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे आपल्या संगतीत कितीतरी लोक असे असतील की घर घरची परिस्थिती खरंच अतिशय नाजूक असेल, शेतकरी कुटुंब असेल किंवा काहींचे आई वडील मोलमजुरी करून पैसे पाठवत असतील. आपण सिरियस आहोत पण ते लोक पण सिरियस आहेत का सोबतचे तेही बघा. शक्यतो त्यांना आपल्यासोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, नसतील तर त्यांच्या संगतीला काही लागू नका. आपल्याला आपल्या आई वडिलांच्या कष्टाला मेहनतीला न्याय द्यायचा आहे. आजही माझे वडील रिटायर झालेत, पेन्शन चालू आहे, घरचं सगळं व्यवस्थित आहे, शेती चांगली आहे, सगळं चांगलं आहे, तरी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सातत्यानं, म्हणजे आमचा गोठा आहे घरचा गाया म्हशींचा, त्याच्यात असेल, शेतात असेल, सातत्यानं काम करत असतात. म्हणजे त्या व्यक्तीला घरी जरी बसून राहिलं तरी आनंदात सुखात खाऊ शकतो अशी त्यांची कंडिशन आहे, तरीही ते मेहनत करतायत. मग तुमचेही आई वडील अशाच पद्धतीने मेहनत करत असतील याची मला जाणीव आहे. मग आपण त्या मेहनतीला किती न्याय दिला पाहिजे. आज आपण पुण्यामध्ये राहतो, त्या पुण्यामध्ये राहण्याचा आपला खर्च काही नाही तरी आठ दहा हजार रुपये महिन्याला जात आहेत सध्या आपल्याला. मग त्या मेहनतीला आपण किती कष्ट केलं पाहिजे याची तुम्ही स्वतःची जाणीव ठेवा. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, तुमचे हे जे काय आज कष्ट आहेत ना, म्हणजे तुमचे नातेवाईक टोमणे मारत असतील, मित्र टोमणे मारत असतील, म्हणजे माझं तर तुम्हाला उदाहरण सांगतो मी, मला म्हणजे तीन वेळा जॉब सोडला मी.
दोन हजार सतरा साली एकदा सोडला, त्यानंतर करोनाचा पिरियड आला तेव्हा दोन हजार एकवीस मध्ये मी परत जॉब केला. अगोदरचं पॅकेज अकरा लाख होतं, नंतर मिळालं ते साडेबारा लाख होतं. तेव्हा जॉब सोड तेव्हा जॉब करायला सुरुवात केली. त्या पिरियडमध्ये माझं लग्न झालं. लकीली एक प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्रीचा हात असतो म्हणतात ना, ते माझ्या बाबतीत झालेलं आहे. म्हणजे माझ्या ज्या काही एम पी एस सी मध्ये चुका होत होत्या त्या माझ्या वाईफनं प्रीतीनं खूप चांगल्या पद्धतीने आयडेंटिफाय केल्या. काय चांगल्या गोष्टी याला सांगू शकतो, कुठे याला कमी पडतोय तिथं मार्गदर्शन करू शकतो, अशा पद्धतीने तिनं तिनं ते केलं. आणि माझ्या यशामध्ये माझ्याही पेक्षा जास्त सहभाग तिचा आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि लकीली म्हणजे अहिल्यादेवींचा आज जन जयंती कार्यक्रम आहे आणि म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे समाजाला पुढे नेण्याचं, न्याय देण्याचं किंवा शेतकऱ्यांसाठी जे काही कार्य केलं किंवा त्यांच्या पतीच्या निधनानंतर असेल, सासऱ्यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने त्यांना सर आपलं शासन चालवलं, तर त्याची नक्कीच प्रेरणा आम्हा सगळ्यांच्या पाठीमागे ती होती, हे मी आवर्जून सांगतो. शेवटचं सांगायचं म्हणजे तुमच्या सगळ्या कष्टाचं, मेहनतीचं चीज हा तुमचा रिझल्टचा दिवस असतो. म्हणजे माझे वडील इमोशनली फार स्ट्रॉंग आहेत त्या मानानं, पण तो जो निकाल आला ना, ज्या दिवशी मी त्यांना सांगितलं की झालं आपलं सिलेक्शन आणि तहसीलदार पद मिळतंय किंवा डीवायएसपी मिळतंय, त्यावेळेस शुअर नव्हतं कारण प्रेफरन्सेस भरून द्यायचे होते. तर तो व्यक्ती एवढा इमोशनली खंबीर आहे, पण स्टील म्हणजे ढसा ढसा रडले ते फोनवरती. आणि मला अशी अपेक्षा आहे की तो जो आनंदाचा दिवस आहे तो सर्व तुमच्या सर्वांच्या आयुष्यात यावा आणि तुमच्याही फॅमिलीला माझ्या फॅमिलीसारखाच आनंद व्हावा. आणि आज आम्हाला इथे येऊन बोलण्याची जी संधी दिली ती तुम्हा सर्वांना ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल किंवा येणाऱ्या अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून मिळावी, ह्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you.